तर मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, माझा डोळा कसा दिसतोय पहिल्यांदा मला सांगा. आणि डोळा आता नीट झाला या, बघितलं का? आगा झाकतो आता, झाकलाय, आता व्यवस्थित झालाय डोळा. पण काय झालंय, डोळ्याने अंधाक दिसतंय. मला तर वाटतं दिसाय कमी झालंय का काय भानगड आहे, काय मेळच लागा नाही. आणि इकडं बसल्यात कोमल शेठ जेवायला.
या जेवण करायला.
कोमल साहेब जेवाय बसल्यात आणि इथं पिल्या असा मांडीवर. पाय सरळ कर बाबा, पाय सरळ कर.
झोपला होता, उठलाय.
झोपेत न उठलाय का? तंबाटी कुठनं आणली?
दिल्या तुला.
कुणी?
मामीने दिल्या त्या.
तर मित्रांनो, जेवण करायला या. आणि जेवणाला काय बनवलंय आज कोमलने तुम्हाला दावतो. हे बघा, इथं शेवग्याची गवारीची शेंग, भाकर आणि तसला काय हे आळू पराठा, तसला काहीतरी वडी बनवली.
गवारीची.
हा. हा का, जाळून टाकली, बघितले का? हा का, जाळले. हा.
नाही, नाही.
काय लाका खरं आहे. तिकडे काय आज एकादश आहे, शाबू.
एखादं शाबू केला.
शाबू हे केला. या पोरी कुठे गेल्यात?
गणपतीकडे.
गणपतीकडे.
कुठे गेलता तुम्ही?
जीवर.
मग जेऊरच फॅन इथं आलता, तुम्ही जेऊरला कशाला गेलता?
कोण आलत?
दादांना भेटायला आलता एक ताई.
हा.
पवार ताई.
कोमल म्हणते दादांना भेटायला फॅन आलत. काय चहा पाणी केलं का?
खास खास दादांसाठी आलत्या.
खास दादांसाठी?
हा, आपल्यासाठी नव्हत्या, फक्त खास दादांसाठी.
आपल्यासाठी? अयो, का वा असं नका करू राव, आम्हाला पण भेटा येत जावा.
म्हणजे आल्यावर काय आपल्याला भेटल्याच की त्या, पण खास दादांसाठी आल्या.
बरं असून दे, येऊन दे, दादांसाठी का काय ना, पण चहा पाणी केलं का?
हा, चहा पाणी केलं, गप्पा निघल्या, ओळखी निघल्या.
कुठल्या ओळख काढली?
ओळख म्हणजे दादांचीच निघली त्या.
कुठली?
कुठं गाव आहे, कोमलवाडी नाही होय गाव इकडं, तिथं दादांचीच ओळख निघली.
हा. आपल्या?
हम्म.
हा.
आपल्या जेऊरच्या आत्या आहेत ना,
हा.
त्यांच्या वडिलाची आणि त्या ताईंच्या वडिलाची जुनी मैत्री आहे.
असंही होय.
सांगत होत्या त्या.
हा, बरं असून दे, आता काय मला तर काय माहित नाही, कोण आलं तर ते पण माहित नाही.
आणि त्यांनी एवढं पण सांगितलं तुम्हाला त्यासारखं जेऊरमध्ये बघता त्या.
आता काय करावा, मला मग हाक मारा की राव मला बघ.
मग त्यांना म्हणलं तुम्ही बोलायचं असतं, बोलतात म्हणलं ते बोलल्यावर.
हा. हा.
त्यांना काय माहिती म्हणलं. म्हणलं नाही तसं नाही, अचानक बोलू वाटत म्हणल्या.
हा. हा.
म्हणल्या जेऊरला आल्या या म्हणल्या.
केशव बापूची मेहुणी म्हण.
कोण?
केशव बापूच मेहुणे. आणि इकडे बसली आई आणि खीर चपाती चालली. खीर काय, खीर चपातीच नाही, एखादच आहे.
गोड शाबू.
शाबू आणि खीर. आणि बरं त्या ताईंला परत मी जर जेऊरमध्ये दिसलो तर मला डायरेक्ट हाक मारा, केशव म्हणा.
कुणी का असं?
माहिती की, माहिती की त्यांना.
हा. हा, डायरेक्ट केशव म्हणा.
ते म्हणल्या ताईंचा व्हिडिओ बघते, पांडू भाऊजींचं, सोमा भाऊजींचं, तुमचं सगळ्यांचा व्हिडिओ बघते म्हणल्या मी.
होय.
केशव बापूची मेहुणी त्या छायाताईची बहीण होती, मावस बहीण.
छायाताईची मावस बहीण. हा, असन कोणतरी बरं का. आता काय बघण्यात नसेल, माझ्या बघण्यात बी असत्यान, पण हेच आहे म्हणून काय ओळखू येणार नाही, काय नाही. पिल्या, काय नियोजन आहे?
आळस लायते, नका ओढू त्याला.
हा? काय पोरी गेल्यात गणपतीकडं, काय नाचायला डॅन्स आहे काय?
आज डान्स आहे त्यांचा.
डॅन्स आहे का? कार्तिकी तर नाचायला 12 वाजता, 12:30 वाजता गेली ती, 4:30 वाजताच घरी आली. तिला बी जाऊन आणले पोरींच्या घरी. थांब थांब म्हणतोय तर थांबा ना, काय होय ना. दादा जेवलं का?
हा, जेवलं की.
जेवलं तर असं द्या मित्रांनो.
दादांना औषध सांगितलंय म्हणल्या.
काय?
कुणाला तर लागलं, काय चावलं, पोळलं म्हणल्या कोरफड लावायची, त्याने बरं होतं म्हणल्या लगेच.
पोळल्यावर लागल्यावर.
हम्म.
माझ्या डोळ्यासाठी सांगा राव, माझ्या डोळ्याला सांगा. माझ्या एका एका डोळ्याने मला दिसाय.
मग डोळ्याला आहे की उपाय, राजनाचा काट लावायचा.
रानाचा काट लावला, लय लावला, काय व्हाय नाही त्याने. मी काय करू आता?
मी काय करू?
हा, तर असू द्या मित्रांनो, आता काय जसं असन तसं असन. पोरी तर गेल्या तिकडे देवाला, गणपतीकडे गेल्या त्या.
दादाला खायला आणलं नव्हतं म्हणून दादाला पैसे दिलं, ह्याला पैसे दिलं.
हा.
दादा पैसे घेत नव्हतं म्हणलं, दादा म्हणलं नको मला, राहू द्या.
हा.
तर दादाला म्हणल्या तुमची नाते म्हणून घ्या म्हणल्या.
हा.
मग परत दादाने पैसे घेतले.
कशाला पैसे द्यायचं आणि काय करायचंय?
नको म्हणलं होतं तरी देऊन गेल्या.
हं? असून द्या, असंच प्रेम तुमचं आमच्यावर आणि सपोर्ट राहून द्या केशव दादाला.
काय झालं केशव दादाला आता? हा?
केशव दादाला दुसरंच काहीतरी आठवलं, त्याच्यामुळे केशव दादाला हसायला आलं. तर असून द्या मित्रांनो, आणि मला खुनशानी करती.
मी छान.
नाकाडाव बुक्की घालीन.
तुम्हाला दवाखान्यात न्यायला लागलं.
नाकाडाव बुक्की घालीन. हा, घालू का पिल्या? पिल्या घालू का?
चुक वाचायला पाहिजे होती आता इथं.
घालू का? हं?
होय.
काय होय?
चूक वाचायला पाहिजे होती.
असं तर मित्रांनो, या जेवण करायला जेव्हा वाढलं या गवारी शेंग भाकर. ए, भाकर हे काय एवढी म्हणणं. आता कोमल तुम्हाला आता बघा, आता कोमलचं नियोजन काय करते आणि काय बोलते ती. आता डायरेक्ट तिच्याकडे देतो आता जर.
माझ्याकडे काय नियोजन आहे तेव्हा? माझं होतं ते सांगितलं.
हा, बोल.
काय बोलू आता?
आता मला जेवायचं इथं न.
हा गो बाई, मग इकडे तर बसा की. हा, माझं काय झालंय वय? होय आत्या, आत्या जेवायचं बोलवावं माझ्या पैसे.
या जेवायला आज एकटा का जसं शाबू खाती गंजी शाबूची.
अहो दादा शाबू करायला लावलाय, फ्रायच करायला लागले. मला म्हणलं न मला पातळ खायचं आहे.
होय.
म्हणून केलाय, दोन दोन केलंय की म्हणून तर.
दादाला केलं म्हणून तर मला मिळालं खायला.
मग जास्तच केलंय, मी काय कमी केलं होय तेव्हा?
अशी हुशार आहे ग तुले.
होय होय. उरका लवकर, डान्स बघायला जायचंय आपल्याला.
तुला वाटलं असं दादाला केल्यावर आता बी खाते.
दादा नाही तर लय खा, थोडस खात्यात.
चल काय.
आता बाप्पाला फोन लावायचा आहे माझ्या.
फोन लावायचा आहे.
लय दिवस झालं बोललाच नाही.
दोड काय हिरव्या मिरचीचा लाव की.
त्यात म्हणा.
काय कांद्याची पात आहे वा, कांद्याची पात. काय मग, काय नियोजन आहे तुमचं?
माझं ना काय नाही, तूच बोल.
माझ्याकडे काय आहे तेव्हा? काय नाही, जेऊरच्या त्या ताई आलत्या बघा, लय भारी वाटलं. भेटल्या, गप्पा मारल्या. म्हणल्या जेऊरला आल्या या तुम्ही पण.
कुठे गेलत्या काय?
तिकडे गेलत्या, गावाला गेलत्या.
पारेवाडी.
पारेवाडीला. हा, आता ध्यानात ठेवलं.
पारेवाडीला गेलते, जाता जाता दादाला भेटायला आलत्या. मांजर चावलेल्या व्हिडिओ मध्ये बघितलं होतं.
हा, आपल्या पांडुभाऊजींच्या.
आमची जनाबाई साहेबीन त्यांच्या शेजारीच राहती. त्यांची ओळख सांगितल्यावर ते म्हणल्या त्यांच्या या, मग तुम्ही आमच्या घरी या.
हा, त्यांची ओळख सांगितली.
ताब्यात इकडे.
कुठे?
हे.
काय तुम्ही आता बघा, मला फिरवायला लावा बघा. आता दिसताय तुम्ही येत.
जेवण करा या. काय नाही, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला, बाय.
बाय. काय हा आत्याला काय तर सांगायचं बाय.
म्हणत होत्या दादासाठी सासरे पाटील रडते ते, अशी जगात सून एकच आहे की सासरा सुनासाठी रडतोया.
बरोबर आहे.
त्यांना लय खूप नवल वाटलं म्हणून ते आले.
तो का आत्याने दुसरं सांगितलं नाही, पण म्हणले असं त्या सुनासाठी पहिल्यांदा सासऱ्याने रडल्याला बघितलंय म्हणल्या.
कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, कारण सांभाळ तितकाच आहे, त्याच्यामुळं दादाला वाईट वाटतं.
सासऱ्याला मी माझा बाप पडायला ठेवलाय, पण सासरे पाटील आडेल केले ते या.